नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज मी एक नवीन रिडिंग घेऊन आली तुमच्यासाठी की स्वामी तुमच्या मनावरील खूप मोठं ओझं हलकं करतायत. तर काय मनामध्ये साठवून ठेवले, काय अशा पास्टच्या गोष्टी असतील किंवा काय असं काय तरी आहे जे मनावर ओझं असं बांधून ठेवलेलं आहे तुम्ही आणि ते तुमचं ओझं जे आहे ते स्वामी हलकं करतायत. एखादं गिल्ट असेल, एखादं कोणाचं कोणाला कोणीतरी बोललेलं असेल किंवा काही असं हे असेल जे तुम्ही मनाला लावून घेतले किंवा मनामध्ये हे करून ठेवलेलं आहे, तर ते ओझं जे आहे तुमच्या मनावरचं ते स्वामी हलकं करतायत आणि तुम्हाला मोकळं करतायत त्या ओझ्यातून. तर बघूया असं कोणतं ओझं आहे जे मनावर लावून घेतलेलं आहे आणि काही ओझं वगैरे लावून नाही घ्यायचं, स्वामी आहे ते बघतायत. तुम्ही खरे आहात ना, तुम्ही एका छान मार्गावर आहात ना, तुम्ही एक अशी तुम्ही चांगलं काहीतरी करताय ना, तुमच्या हातून तुम्ही चांगलं करताय, जे उद्देश तुमचा आहे तो खूप छान आहे, चांगला आहे, आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे, दुसऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे, वाणी शुद्ध आहे, चांगली आहे, तर काही मनावर ओझं ठेवण्या ठेवायचं नाही असं स्वामी तुम्हाला सांगतायत. कारण तुमच्या मनावरचं ओझं, तुम्ही जितकं मनावर ओझं घ्याल तितका स्वामींना त्याचा हे हो त्रास होतो, कारण तुम्ही त्यांची खूप लाडकी सून आहात, भक्त आहात, त्यांचे आराध्य आहेत ते तुमचे, आणि आपल्या आराध्यांना त्रास होईल असं आपण कधीही करायचं नाही, कधीही वागायचं नाही, होय की नाही. ते तुमच्या अंतरात बसले तर मग तुम्हाला तुम्ही का स्वतःला झाकून घेतलाय, का स्वतःला बंद करून ठेवताय, का स्वतःला असं हे करून ठेवताय, तर ते सगळं मनावरचं काय बर्डन आहे ते सगळ्या ह्याच्यावरून तुम्हाला मनावरचं ओझं हलकं करतायत. इन्सिक्युरिटी काय म्हणलं मी तुम्हाला, तुमच्या मनावरचं सगळं ओझं हलकं करतायत स्वामी, कारण इन्सिक्युरिटी आहे मनावर, असं हृदयावर असं दडपण तुम्ही घालून ठेवलेलं आहे की इन्सिक्युरिटी वाटते तुम्हाला, तुमच्या भविष्याची चिंता वाटत असेल, तुमच्या वर्तमानामध्ये काय आयुष्य अशा गोष्टी घडलेत किंवा तुमच्या पास्टमध्ये अशा काही घटना, अशा काही गोष्टी घडल्यात त्याचा तुमच्या येणाऱ्या फ्युचरवर ना भविष्यावर किंवा तुमच्या कशावरही त्याचा हे होऊ नये किंवा तुम्हाला त्याचा त्रास होऊ नये किंवा काहीही असेल तर त्यासाठी तुमच्या मनामध्ये कुठंतरी इन्सिक्युरिटी आहे, असं होईल का, तसं होईल का, किंवा कुणीतरी तुम्हाला दुखवलेलं आहे तुमच्या पास्टमध्ये, मग तुमच्या रिलेशन नात्यांमध्ये असू दे किंवा तुमच्या प्रेमामध्ये असू दे किंवा कोणत्याही याच्यामध्ये असू दे, तुम्हाला दुखवलेलं आहे, तुमचा हार्टचक्रा पूर्णपणे ब्लॉक केला आणि तसंच भविष्यात तुमच्याबरोबर होईल का म्हणून तुम्ही एखादी येणारी अपॉर्च्युनिटी असेल किंवा एखादी संधी अशी तुमच्याकडे येते की तुम्हाला ती जीवन बदलवणारी आहे आणि ती घेत असताना तुम्ही अडकून पडलाय पास्टमध्ये की असं जर पा जे पास्टमध्ये झालं ते फ्युचरमध्ये झालं तर आपण कसं म्हणजे कसं त्याला हँडल करणार, कारण प्रत्येक वेळची ऊर्जा वेगळी असते. असं तुमच्या मनामध्ये चलबिचल चालले की कोणतं हे घ्यावं, तर स्वामी तुमच्या मनावरचं ओझं हलकं करताय. जे पास्टमध्ये घटना घडल्या किंवा त्यावेळी तुम्ही इनबॅलन्स होता, तुमच्या आयुष्यात ज्या काही गो गोष्टी घडल्या किंवा ज्यांनी तुम्हाला गृहीत धरलं, तुम तुमच्यावर शब्दांचे वार असू देत किंवा कसेही तुमच्यावर हे तुम्हाला त्रास झाला तर तिथं तुमचा हार्ट चक्रा ब्लॉक झाला, तर ते त्यावेळी तुम्ही इनबॅलन्स होता, तुम्ही स्वीकारत नव्हता किंवा कोणत्या गोष्टीचा अर्थ तुमच्या लक्षात येत नव्हता किंवा असं काही झालं असेल तुम्हाला, तर तुम्हाला इथं तुमच्या मनावरचं हृदयावरचं ओझं हलकं करतायत स्वामी. आणि तर तुमच्या हे हार्ट चक्रा पूर्णपणे बॅलन्स करतायत. तुम्हाला हार्ट चक्रावर मेडिटेशनसुद्धा तुम्हाला करायसाठी इथं सांगितलं जाते आणि जे हार्टमध्ये तुमच्या सगळं हे आहे ते सगळं रिलीज केलं जाते. आणि जो तुम्हाला जी तुम्हाला काळजी वाटते, जो तुमचा विचार आहे की पास्ट पुढं तुम्हाला हे होईल का, तर असं काही होणार नाही आहे, कारण तुम्ही आता बॅलन्स झालाय. कोणतीही गोष्ट आली तरी ती कितपत आपल्या हृदयापर्यंत घ्यायची का ती बाहेरच्या बाहेर सोडायची इथपर्यंत तुम्हाला स्वामींनी बॅलन्स केलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला स्वामी तुमच्यातलं ही जी इनसिक्युरिटी आहे, इनसिक्युरिटीचं जे ओझं आहे, करू का नको, काय करू, किंवा तुम्हाला असं खूप इनबॅलन्स आहात, तर ते ओझं जे आहे त्या ओझ्यातनं तुम्हाला स्वामी बाहेर काढतायत. आणि विक्टीम, बरोबर आहे, thank you so much. कारण स्वामी असंच कोणताही मेसेज देत नाहीत मला, ही तुमचीच ऊर्जा आहे. तो म्हणजे तुम्हाला स्वा तुम्ही स्वामींना विचारलेला प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर आहे. तुमची फसवणूक झालेली आहे, मग ती मी तर तुम्हाला काय सांगितलं, तुमची प्रेमामध्ये असेल. आज तुम्हाला हाही मेसेज आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या रिलेशनशिपमध्ये असतील, विवाहाच्या काही ह्याच्यामध्ये असेल किंवा बिझनेसमध्ये असेल, न कशातही तुम्हाला फसवलं गेलेलं आहे. तुम्हाला दाखवलेलं चित्र वेगळं असेल, तुम्हाला करताना काही गोष्टी तुम्ही स्वीकारला त्याच्यानंतरचं चित्र वेगळं असेल आणि अशा गोष्टींनी तुमची फसवणूक केलेली आहे. आणि तुम्ही त्यातनं बाहेर निघत असताना, करत असताना तुम्हाला डरावणे असे, तुम्हाला भीतीदायक अशा गोष्टीसुद्धा आजूबाजूला झाल्या, तुम्हाला फसवलं गेलं, तुम्हाला दाखव दाखवताना वेगळं दाखवलं गेलं असेल आणि होताना वेगळं, किंवा तुमचं पाठीमागून तुमच्यावर वार केले गेले आणि तुमचं हार्टचक्र पूर्णपणे ब्लॉक झालं. तर पाठीवरून वार केले ते ज्यांनी केले त्यांना तर त्यांचं त्यांचं त्यांचे कर्माच त्यांना ते हे करत असतात. पण ही विक्टीम म्हणजे काय, ही फसवणूक म्हणजे काय आहे आणि तुम्हाला बंद करून ठेवलं, तुमच्या मनावरचं ओझं हेच आहे. तर स्वामी का तुम्हाला सांगतात, कारण हृदयामध्ये ज्या गोष्टी तुम्ही घालून ठेवल्यात त्यामुळं येणारं तुमच्याकडं काय चांगलं आहे ते तुम्ही स्वीकारूच शकत नाही आहे. जोपर्यंत तुम्ही यातनं मोकळे होणार नाही आहे तोपर्यंत तुमच्याकडं नवीन कसं येणार आणि तुम्ही ते स्वीकारणार कसं. तरी स्वीकारण्याची शक्ती जी आहे ती स्वामी तुमची वाढवतायत, तुमचं हार्ट चक्रा हील करतायत, तुमचं तुम्हाला हिलिंग देतायत. आणि मग तुमच्याकडं मग ते असे नाती, प्रेम, परिवार, कुटुंब, मुलं हे सगळं किंवा तुमच्या आजूबाजूचं तुम्ही जे अट्रॅक्ट करत होता ते सगळं तुमच्याकडं तुम्हाला दिलं जाते. मग ते प्रेम कोणत्याही नात्यातलं असू दे, ते सगळं प्रेम तुमच्याकडे येते, ते अट्रॅक्ट तुम्ही करताय. आणि ह्या ही सगळी फसवणूक जी तुम्हाला असं वाटेल भविष्यावर त्याचं काही चित्र हे होईल, तर असं काही हे होणार नाही आहे असं तुम्हाला स्वामी सांगतायत. म्हणूनच हे जे तुमच्या मनावर हृदयावर जे असं ओझं ठेवून तुम्ही राहिलाय तर त्या ओझ्यातनं तुम्हाला स्वामी बाहेर काढतायत की असं कोणतंही ओझं मनावर ठेवायचं नाही आहे. कारण हे ओझं घेऊन तुम्ही पुढं तुम्हाला नाही जाऊ शकत. तिला तुम्हाला पास्ट जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत तुम्ही पुढच्या आयुष्यात प्रवास करत नाही. आणि पुढच्या आयुष्यात तिथं प्रवास करत असताना, प्रवेश करत असताना स्वामी तुमच्या बरोबर आहेत आणि म्हणूनच स्वामी तुमच्या मनावरचं हे हृदयावरचं ओझं हलकं करतायत की कोणत्याही फसवणूक, कोणत्याही दडपण, इन्सिक्युरिटी मनामध्ये न ठेवता नवीन आयुष्यामध्ये तुम्हाला प्रवास प्रवेश करायचा आहे. कारण विजडम एक आहे, कारण ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला एक शहाणपण आलेलं आहे, एक लर्न तुम्ही केलेलं आहे की कोणत्या माणसाबरोबर, कोणत्या व्यक्तीबरोबर, कुठल्या सोलबरोबर तुम्ही कसं वागायचं आहे, कसं बोलायचं आहे, जे काही तुमच्याकडे येते ते कसं घ्यायचं आहे. आणि एक शांतता, एक प्रेम ह्या याकडं तुम्ही प्र म्हणजे प्रवास करताय. आणि हे शांतता, प्रेम हे सगळं घेत असताना, हे करत असताना कोणाला किती महत्त्व द्यायचं, कुठल्या गोष्टी कुठं सोडायच्या, किती धरायच्या आणि पुढं जायचं, हे सगळं तुम्हाला स्वामींनी शिकवलंय. कारण जसं चांगलं आहे तसं वाईटही असणार, सकारात्मक आहे तसं नकारात्मक ही सगळं असणार. पण हे सगळं करत असताना कुठल्या गोष्टीत किती महत्त्व द्यायचं हे आपण ठरवायचं असतं. आणि हे स्वामींनी तुम्हाला शिकवलं, हे बॅलन्स्ड करताना तुम्हाला शिकवले. आणि सगळ्या आजूबाजूला जे एंजल्स तुमच्या आजूबाजूला आहेत, म्हणजे स्वर्गदूत असतात, ते माणसांच्या स्वरूपातच असतात, माणसांच्या स्वरूपात तुम्हाला मदत करतील किंवा अशा सोलच्या स्वरूपात तुम्हाला मदत करतील, मेसेजेसच्या स्वरूपात मदत करतील, पक्ष्यांच्या स्वरूपात मदत करतील, प्राण्यांच्या स्वरूपात, जो कुठल्याही याच्यामधून तुम्हाला मदतीसाठी येणारच, मदत तुम्हाला करणार, तुम्हाला पुढचा रस्ता दाखवणार, हे सगळं तुमच्या आयुष्यात होणार आहे. तर हे आणि होत आलेलं आहे हे, त्यामुळं हे स इन्सिक्युरिटी हे हे सगळं लर्निंग आहे, हे शिकलाय तुम्ही. तुमचं म्हणजे तुमचं जे ब्रह्मांड आहे, स्वतःमधलं जे अंतर, तुमच्यातली जी शक्ती आहे ते शक्तीसुद्धा तुमच्यातली ॲक्टिवेट केलेली आहे इथं. त्यामुळं तुम्हाला बाहेर कितीही काटेरी हे सगळं हे असलं तरीसुद्धा तुम्ही सुरक्षित आहात असं स्वामी तुम्हाला इथं सांगतायत. त्यामुळं ही काटेरी जी आहे हे तुमच्यापर्यंत ते पोहोचू देणार नाही तसं स्वामी तुम्हाला सांगतायत. आणि रिकव्हरी आहे का स्वामी तुमच्या मनावरील एक मोठं ओझं तुमच्या मनावरचं हलकं करतायत, कारण ही इन्सिक्युरिटी, ही फसवणूक आणि ह्या सगळ्यामुळं तुम्ही कुठंतरी थांबला गेला, तुम्हाला धाडस होत नाही पुढं जायचं, पुढं जाऊ की नको, आणि पाय जाता जाता पाऊल मागं घ्यायचं असं तुमचं चाल सारखं चालू राहतं. असं काहीतरी तुम्ही होत असाल, म्हणजे काहीतरी एखादी डिसिजन तुम्ही घेत असाल, निर्णय तुम्ही घेताय, पण त्या निर्णय घेण्यापर्यंत तुम्ही पोहोचताय नाही म्हटलं तरी तुम्हाला एक मनामध्ये कुशंका येते की नाही असं झालं तर काय करायचं. तर स्वामी तुम्हाला त्याच्यासाठी एक चावी देत आहेत, तिथं की देत आहेत उघडायला ती चावी, कारण हे तुमच्यासाठी त्या हृदयाचे दरवाजे उघडले जात आहेत, चक्राच तुमचे उघडले जात आहेत आणि तुम्हाला दाखवले जाते रिअलिटी काय आहे. कारण स्वामी तुमच्या बरोबर आहे. तुमच्यातली क्रिएटिव्हिटी, तुमच्यातली गुणवत्ता, तुम्ही जे काही कराल त्याच्यामध्ये कसं असते, लोखंडाला जेव्हा परिसाचा स्पर्श होतो तेव्हा ते सोनं होतं, तसं तुमचं परिसासारखे तुम्ही आहात. कारण तुम्ही तुमची गुण, तुमची वाणी, तुमची कला, तुमच्यातलं सगळे ही जी म्हणजे एक सकारात्मकताचा जो गुण आहे तो असा परिसासारखा आहे. म्हणजे परिसानं जेव्हा लोखंडाला स्पर्श करतो तेव्हा त्याचं सोनं होतं. जर सोनं एखाद्या ह्याला करण्याची गुणवत्ता तुमच्यामध्ये आहे तर स्वामी तुम्हाला सांगतायत ही अशी इन्सिक्युरिटी ही घेऊन पुढं जायचं नाही, कारण ह्या इन्सिक्युरिटीनं ही तुमच्या गुणवत्तेला हे करणारी नाही आहे. स्वामींच्या आशीर्वादापेक्षा, त्यांच्या साथ आणि त्यांच्या आशीर्वादापेक्षा ते ज्यां जे तुम्हाला इन्सिक्युअर करतात त्यांच्यापेक्षा खूप मोठी शक्ती आहे ती. आणि एवढी बलाढ्य, एवढी मोठी अशी स्वामी शक्ती तुमच्याबरोबर असताना तुम्ही अशा इन्सिक्युरिटीमध्ये राहायचं नाही. असं हे सगळं मग ह्या इन्सिक्युरिटीची ही जी चावी आहे ना, तुमच्या हृदयाची जी चावी आहे की नाही, ती उलग ते तुमचा लॉक उलगडला जातोय. आणि हे सगळ्या ह्याच्यातून हे बघा इथं हे तुम्ही जे लॉक करून ठेवलं ह्याची चावी आहे, ह्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला हा लॉक उघडला जातोय आणि तुम्हाला मुक्त केलं जातंय. ह्या सगळ्या इन्सिक्युरिटीमधून, फसवणुकीमधून, ओझ्यातून आणि हे सगळं विनाकारणचं जे बर्डन सगळं तुमच्या भोवती हे झालेलं आहे त्या सगळ्यातून तुम्हाला इथं मुक्त केलं जातं आहे. आणि ही तो तुमच्या मुक्ततेची चावी आहे. <laughs> स्वामी तुमच्या मनावरील खूप मोठं ओझं हलकं करतायत. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर. तर स्वामी तुमच्या मनावरील खूप मोठं ओझं हलकं करत आहेत. आणि thank you, thank you so much. Neelkanth blessings of मी तुम्हाला काय म्हटलं, आता तुम्हाला एक एक इन्सिक्युरिटी आहे, तुम्ही बोलत नव्हता, म्हणजे मनावर तुमच्या ओझं असं हे करून राहिलं होतं आणि स्वामी तुमच्या मनावरील ओझं हलकं करतायत. म्हणजे तुमच्या हृदयावर तुमचा थॉटसुद्धा ब्लॉक असेल, तुम्हाला बोलता बोलताना सुद्धा असं नाही, इन्सिक्युरिटी कुठं तरी तुम्हाला काहीतरी असं कोणीतरी बोललं असेल किंवा अशी गोष्ट मनाला लागली की तुम्ही बोलताना तुम्हाला हे होतंय की कसं बोलू किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी कोणत्याही गोष्टी चुकीची असेल तर विरोध करणं असेल किंवा आपलं मत मांडणं असेल किंवा काहीही ह्याच्यामध्ये तुम्ही पाऊल मागं घेणं असं करत असाल तर या या आता हेच मनावरचं तुमच्या ओझं हलकं करतायत स्वामी. आणि तुमचं थॉट, तुमच्या थॉटमधून येणारी प्रत्येक गोष्ट ही सत्यातही उतरेल हे सुद्धा तुम्हाला अनुभव असेल, तुम्ही बोललेलं खरं होतंय. आणि blessings of optimism you will get the job done. म्हणजे तुम्ही कोणत्याही बोलण्याच्या जर याच्यामध्ये असाल, जर तुमचं असं गा सिंगर असाल तुम्ही किंवा मोटिवेशनल स्पीकर असाल, भाषण असेल, वक्तृत्व, कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही स्वतःचं असं वेगळं एक काहीतरी स्थान निर्माण करताय किंवा काही आहे तर त्याच्यासाठी नीलकंठ आहे. तुमच्या कंठावर स्वामी हे करतात, तुमचा कंठ हलका करतात. म्हणजे थ्रॉटवर सुद्धा तुमच्या खूप असं ओझं झाल्यासारखं असं वाटत असेल, तुमच्या थ्रॉटमधून शब्द फुटत नसतील, बोलता येत नसेल, काहीतरी नवीन हे करायचं तर थ्रॉटवर सारखं असं काहीतरी त्रास होत असेल तुम्हाला, तर इथं तुम्हाला नीलकंठ तुम्हाला हे करतात. आणि इथं खूप मोठं हे सुद्धा मेसेज आहे तुम्हाला, स्वामी तुमच्या मनावरील खूप मोठं ओझं हलकं करताय. तुम्हाला रुद्राक्ष घालण्यासाठी इथं सांगितलं जात आहे. जर तुम्हाला असे काही हे होत असेल, तुम्हाला इन्सिक्युरिटी वाटत असेल किंवा खूप असं स्टक वाटत असेल, तुम्हाला खूप असं बांधल्यासारखं वाटत असेल आणि हलकं असं म्हणजे खूप हे होत असेल तुम्हाला, तर तुम्हाला रुद्राक्ष घालायचं आहे गळ्यामध्ये, कारण हे रुद्राक्ष तुमच्या थ्रॉटला खूप प्रोटेक्ट करेल. तर ते रुद्राक्ष तुम्हाला इथं घालण्यासाठी सुद्धा सांगितलं जाते. आणि हे रुद्राक्ष म्हणजे तुम्हाला ब्लेसिंग्स आहे, तुमच्या प्र करिअरमधल्या प्रत्येक ह्याच्यासाठी तुम्हाला इथं ब्लेसिंग्स आहे रुद्राक्ष. आणि दक्षिणाकाली ब्लेसिंग्स ऑफ लॉंग लाईफ. का घाबरताय तुम्ही? कोणत्याही याच्यामध्ये तुम्हाला हेल्थचे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा हेल्थचं काही इश्यू असे होत असतील किंवा असं काही आयुष्यामध्ये असेल तरीसुद्धा तुम्हाला खूप मोठं लाईफ आणि खूप मोठं आयुष्य तुमचं आहे. पण हे आयुष्य जे मिळालेलं आहे ते आपण कोणत्या कारणासाठी खर्च करतोय, कुठं लाग ते सार्थकी लागलं पाहिजे, कुठं आपण खर्च करतोय, आपल्या आयुष्याचा उद्देश काय आहे, आपल्या जन्माचा उद्देश काय आहे, हे सुद्धा हे करण्यासाठी स्वामी तुम्हाला मेसेज देत आहेत. आणि दक्षिणाकाली म्हणजे तुमचं सगळं हे जे ज्यांनी तुमची फसवणूक केली, जे ज जिथं जिथं इन्सिक्युरिटी तुम्हाला हे केलं गेलं, तुमच्या कार्यामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न केला, तिथं स्वामी ते तिथं त्यांना हे करणार नाही आहेत, तिथं त्यांना म्हणजे सुटकाच नाही. कारण जिथं एखादे चांगलं कार्य किंवा चांगल्या गोष्टी घडत असतात किंवा तिथं अडथळे येत असतात, पण हे करत असताना आपण काय करतोय आणि आपल्यासाठी कोणते दरवाजे आहेत, कुठले रस्ते आहेत, कुठल्या रस्त्यावर आपण चाललेलो आहे, काय चुकीचं देतोय, काय चांगलं देतोय, ह्या सगळ्याचा पाठपुरावा करणं, काम करणं त्याच्यावर, हे सुद्धा स्वामी सांगतायत. कारण कोणतीही गोष्ट वाणीमधून एकदा बाहेर पडली तर ती परत घेता येत नाही आहे. म्हणून इथं तो इथं तोच मेसेज दिला जातोय. प्रत्येक जे थॉटवर म्हणूनच तुम्हाला काम करायचं आहे आणि हा थॉट चक्र तुमचा ओपन होते. तर तुमचा तुम्हाला तिथं रुद्राक्ष सांगितलं जाते की रुद्राक्ष तुम्हाला धारण करायचं आहे. आणि स्वामी तुमच्या मनावरील खूप मोठं ओझं हलकं करतायत. स्वामी तुमच्या मनावरील खूप मोठं ओझं हलकं करतायत. तर सुरेश्वर आहे, सुरेश्वराचं गणपतींचं जे नाव आहे ते म्हणजे सु हे आहे. आणि सुरेश्वर म्हणजे शिवांचं एक नाव सुद्धा आहे सुरेश्वर. तर त्रिशूल जे आहे, त्रिशूल सुद्धा तुमच्या प्रोटेक्शनसाठी, म्हणजे तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या आयुष्यात कुठंतरी अडथळे येतात, मग तुमच्या मॅरेज लाईफमध्ये असू दे किंवा घरामध्ये असू दे किंवा आसपास तुम्हाला अशा काही घटना किंवा अशा काही तुम्हाला भीतीदायक जर सुद्धा तुम्हाला असं काही वाटत असेल, भीती वाटत असेल, जर घरा घरामधून बाहेर पडायला सुद्धा भीती वाटते किंवा आसपास जरा वातावरण असं काही नकारात्मक किंवा काय असं हे वाटत असेल तरीसुद्धा तिथं तुम्ही तुम त्रिशूलचं जे चित्र आहे, त्रिशूलचं चित्र किंवा त्रिशूल असेल छोटावालं तर किंवा तु तुम्ही आसपास कुठंतरी तुम्ही ते ठेवण्याची गरज आहे. म्हणजे ह्यात मग तुम्हाला रेमेडीसुद्धा दोन दिल्या गेल्या आहेत. दोन रेमेडी हे मला सांगितलं गेले, तुमच्या मनावरचं ओझं हलकं करायचं आहे. तुम्ही जगभर शोधत बसला तर नाही सापडणार, पण ह्यात तर तुम्हाला तुम्हाला सांगण्यासाठी सांगितलं जाते. तर हे सगळं ओझं तुमच्या मनावरचं हलकं होतं, तुम्हाला चावी दिली जाते आणि ही चावी म्हणजे ह्या रेमेडीज आहेत. ह्या दोन रेमेडीज म्हणजे तुम्ही रुद्राक्ष धारण करणं आणि त्रिशूल तुमच्या आसपास कुठंही, मग ते तुमच्या घरामध्ये असेल, तुमच्या बाहेर असेल, कुठंही तिथं तुम्ही तुम्हाला ते हे करायचं आहे. जर त्रिशूलचं चित्र जरी असेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या प्रवेशद्वारावर असेल किंवा हे ते लावलं गेलं पाहिजे, कारण नकारात्मकता तिथं कुठंतरी थांबवता थांबण्या थांबवण्यासाठीही सांगितलं जाते. जे मला या कार्ड्समधून तुम्हाला सांगण्यासाठी सांगितलेलं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर स्वामी तुमच्या मनावरील खूप मोठं ओझं हलकं करत आहेत. स्वामी तुमच्या मनावरील खूप मोठं हल ओझं हलकं करतायत, कारण ती इन्सिक्युरिटी आणि हे जे बर्डन हे सगळं जे होतं हे सगळं तुमच्या मनावरचं हलकं होतंय. तर स्वामी तुमच्या मनावरील ओझं हलकं करतायत आणि जी चॅरिटी दानधर्म तुम्ही केलेला आहे आणि ती चॅरिटी करण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाते. जे चॅरिटी तुम्ही केलेली असेल किंवा करत असाल, जे आता वारीमध्ये तुम्ही बघितलं जर आषाढी वारी किंवा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कम्युनिटीशी कनेक्ट होऊन तुम्ही जर काय चॅरिटी वगैरे तुम्ही केलेली असेल तर त्याचंसुद्धा जे रिफ्लेक्ट आहे त्यांनासुद्धा तुमच्या मनावरचं ओझं हलकं होईल. कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट देतो त्यावेळेला एक आशीर्वाद आपल्याकडे आले की आपल्यातली निगेटिव्हिटी निघून जाते आणि जी नकारात्मक शक्तीने आपल्यावर प्रहार करण्याचा प्रयत्न करत असते, बांधण्याचा प्रयत्न करत असते, ती रिफ्लेक्ट निघून जाते आणि मोकळं व्हायला लागतं. तर स्वामी तुम्हाला तेच सांगताय, जर तुम्ही जो अन्नदान तुम्ही जे करताय, अन्नदानाच्या स्वरूपात असेल किंवा इतर कोणत्याही माध्यमातून तुम्ही जी चॅरिटी करताय त्यामधून सुद्धा तुमच्या मनावरून तुमच्या हृदयावर जे काही ओझं असं पडलेलं आहे ते ओझं हलकं होते आणि ह्या दानधर्मातून ह्या चॅरिटीमधून तुम्हाला आशीर्वादसुद्धा दिला जातोय. आणि तुम्ही फोकस्ड करताय. कॉल टू ॲक्शन, जर चॅरिटी तुम्ही करत नसाल तर तुम्हाला करण्यासाठी तर सांगितलं जाते, कॉल टू ॲक्शन घेण्यासाठी सांगताय का चार्ज तुम्हाला घ्यायचा आहे. आणि फोकस्ड इंटेन्शन, तुमचं इंटेन्शन काय आहे, उद्देश काय आहे, तुम्ही जे काही करताय, कोणतंही कार्य असेल, बिझनेस असेल, करिअरमध्ये नोकरी असेल किंवा कोणतं कार्य तुम्ही करत असाल, काहीही तुमचं इंटेन्शन काय आहे त्याच्यामागचा तुमचा जर उद्देश चांगला असेल तर त्रिलोकातील सगळी शक्ती जी पॉझिटिव्ह सकारात्मक शक्ती आहे ती तुमच्या बाजून होते आणि तुम्हाला त्यात यशस्वी करण्यासाठी हे होते. तर ती मनातलं तुमच्या ओझं हलकं करायला सुद्धा स्वामींची शक्ती अशी भरभरून तुमच्यावर आशीर्वाद हे करते, तुम्हाला प्रोटेक्ट करते आणि तुम्हाला खूप मोठं प्रोटेक्शन आहे इथं, खूप मोठं.
हे तुम्हाला करायचं आहे. तुम्ही जे काही करताय त्यामधून तुम्हाला पॉसिबल म्हणजे जितकं तुम्हाला द्यायचं आहे तितकं आउटकम जे काही तुम्हाला मिळणार आहे, जे काही चांगलं तुम्ही करताय कार्य, त्याचं जे आउटकम म्हणजे तुम्ही विचारसुद्धा करा नाही एवढं आउटकम तुम्हाला चांगलं मिळणार आहे, तुम्ही त्याचे हे चांगले मिळणार आहेत. मी काय म्हणतो तुम्हाला दानधर्म, दानधर्म जितकं तुम्ही जास्त कराल तितकं तुमच्याकडं येणारा जो सोर्स आहे तो चांगला होईल. दानधर्म कर म्हणजे लाखो करोडोमध्ये करणं नाही, एक घास तुम्ही एखाद्याला घासभर दिलत, घासातला घास कुणाला तरी दिलात, पक्ष्यांना चार दाणे टाकलात तरीसुद्धा तुमचे कर्म रिलीज होतात. दानधर्म, पण ते चार दाणे टाकत असताना सुद्धा उद्देश चांगला असला पाहिजे. मी हे चार दाणे टाकले पक्ष्यांना आणि ह्याचं मला एवढं मोठं फळ मिळालं पाहिजे, असं जेव्हा अपेक्षा आपली असते त्या वेळेला ते फळ मिळत नाही. त्या फळ त्या फळ निरपेक्षपणे जे तुम्ही कार्य करता म्हणजे त्यामध्ये काहीही अपेक्षा नाही आहे, काहीही तुमची इच्छा नाही, अपेक्षा नाही, काय काय नाही, तुम्ही फक्त देत जायचं, तर ते तुमच देत जायचं, आपलं कर्म करत राहायचं, तुम्हाला ते येणारं फळ तुम्हाला मिळणार. पण तुमचं इंटेन्शन चांगलं पाहिजे. अध्यात्म म्हणजे आयुर्वेद आहे. आयुर्वेदाचा जसा गुण जसा गुण आयुर्वेद कसं मुळावर घाव करतं, ते मूळ अगोदर स्ट्रॉंग करतं आणि मग परत कोणताही आजार असू दे, काहीही असू दे, त्या मुळाला स्ट्रॉंग, ते मुळापासून तो आजार बरा करण्यासाठी आयुर्वेद जसं उपयोगी आहे तसंच अध्यात्म हे आयुर्वेदासारखंच आहे. आयुर्वेदच आहे अध्यात्म म्हणजे, जे मुळापासून सुरू होतं, मुलाधारपासून सुरू होतं, जे ग श्री गणेशांपासून सुरू होतं आणि तिथंच तुमचे सगळे ब्लॉकेजेस काढले जातात, सगळं तुम्हाला स्वच्छ सुंदर केलं जातं. असं एकदम असं लाईट तुमच्या ह्याच्यातून प्रकाश बाहेर पडतोय की काय असं वाटायला लागतं, तसं तुमच्यातनं व्हायला लागतं. तसं हे अध्यात्माचा जो प्रकाश आहे, स्वामींचा जो आशीर्वाद आहे तो तुमच्या हृदयावर पडतोय आणि ह्या सगळ्या इन्सिक्युरिटी आणि ह्याच्यामधून तुम्हाला बाहेर काढलं जाते. फक्त तुम्ही स्ट्रॉंग राहणं, स्वामींवर विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या मेसेजेसवर, त्यांनी जे तुम्हाला सांगतात आणि ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत त्या त्या ह्याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवून पुढं जायचं आहे. इंटेन्शन चांगलं ठेवाय ठेवलं, विश्वास ठेवला तर तुमच्या कार्यामध्ये येणारे अडथळे सहज स्वामी दूर करतायत. तुमचं इंटेन्शन खूप चांगलं आहे, त्यामुळेच एवढे मोठे मेसेज हे तुम्हाला आले गेले आणि स्वामी तुम्हाला मोकळं करतायत ह्या सगळ्या ह्याच्यामधून. आणि सिम्प्लिसिटी, कारण तुम्ही खूप साधी आणि सरळ, खूप सोज्वळ अशी सोल आहात, जी सहजपणे सर्वांमध्ये विरून जाणारी अशी सोल आहात आणि म्हणून लोक तुम्हाला अशी फसवतात आणि मग तुम्हाला इन्सिक्युरिटी होते. छोट्या छोट्या शब्दांवरने तुम्ही टचकन डोळ्यात तुमच्या पाणी येत असेल, तुम्हाला हर्ट होत असेल, दुखवलं गेले जात असाल, पण तुमचं हृदय स्ट्रॉंग केलं जातं इथं या आध्यात्मिक प्रवासामध्ये. आणि स्वामी तुम्हाला, मला ह्या सगळ्या रिडिंगमध्ये हाच मेसेज तुमच्यापर्यंत स्वामींना पोचवायचा आहे. का तुमचं मन मनावरलं आणि हृदयावरचं ओझं हलकं करायचं आहे, कारण तुम्ही खूप असं इमोशनल व्यक्ती आहात, इमोशनल आहात, त्यामुळं तुम्हाला जे काय कोणी हे करतात ते लगेच लागलं जातं आणि डोळ्यातून पाणी येणं असेल आणि त्रास होणं असेल किंवा स्वतःला त्रास करून घेणं, ह्या अशा गोष्टी तुम्ही करता आणि त्यामुळं तुम्हाला त्रास व्हायला लागतो.
तर इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते. खूप तुम्ही साधी सरळ सोज्वळ अशी सोल आहात आणि तुम्हाला या ह्याच्यामध्ये पुढं घेऊन जायचं आहे. तर तुम्हाला इथं हेच तुम स्वामी तुमच्या मनावरलं खूप मोठं ओझं कमी करताय, हलकं करताय. तर तुमच्या हृदयावरचं सगळं काढून, कारण अशा साध्या सोज्वळ आणि शांत प्रेमळ अशा सोलला ते खूप हे करतात. मग त्या आपल्याला त्यांना प्रोटेक्शन करण्यासाठी कोण असतं? स्वामी असतात. तर तुम्हाला सगळ्या असल्या नकारात्मक जाळ्यातून बाहेर काढून एका शांततेकडं ते तुम्हाला घेऊन जातात. रिलॅक्सेशन, मी काय म्हटलं तुम्हाला, शांततेकडं आणि रिलॅक्स करतायत तुम्हाला, ते शांत करतायत. तुमच्या मनावरचं हृदयावरचं ओझं दडपण सगळं हलकं करतायत. फायनान्शियली प्रॉब्लेम असेल किंवा कसाही हे असेल, त्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला ते रिलीज केलं जाते. आणि हे जे सगळं पास्टमध्ये झालेलं आहे त्या गोष्टी रिलीज करण्यासाठी स्वामी तुम्हाला इथं सांगतायत आणि तुम्हाला तुमच्यासाठी की सुद्धा तुम्हाला इथं दिली जाते. Okay, thank you so much. तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंट्स खूप छान असतात. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तुम्ही तिथून मला मेसेज करू शकता. Thank you, thank you so much. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye bye.